अशी मस्त खमंग फोडणी लावून आजी पणजीच्या काळात केला जाणारा हा पारंपरिक पदार्थाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ही रेसिपी खास आषाढ महिन्यातच केली जाते. दुधासोबत, साजूक तुपासोबत किंवा कढीसोबत ही रेसिपी अप्रतिम लागते. कुठे ना कुठं आपल्या पारंपरिक रेसिपी विस्मरणात जात आहेत, म्हणून चला म्हटलं आपण रेसिपीला शेअर करूया. ही रेसिपी अगदी सोपी आहे. आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की आपल्या पारंपरिक रेसिपीज काय आहेत ते कशा बनवल्या जातात. नमस्कार, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आषाढ महिन्यात खास करून बनवली जाणारी गव्हापासून तयार होणाऱ्या खिचडाची रेसिपी. तर त्यासाठी मी इथं अर्धा कप गहू घेतलेले आहेत. गहू तुम्ही कोणतेही घेऊ शकतात, खपली गहू म्हणून येतात ते यांचाही इथं वापर केला तरी चालेल. पाव कप मी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही पॉलिशवाली मुगाची डाळ आहे. या ठिकाणी तुम्ही सालवाली मुगाची डाळ घेतली तरी चालेल. आणि पाव कप मी चणा डाळ घेतली आहे, पाव कप तूर डाळ घेतलेली आहे. तर डाळीची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकतात. सुरुवातीला मी गव्हांना स्वच्छ धुवून घेते आणि पाण्यात भिजवून ठेवते फक्त 2 मिनिटांसाठी. तर मी पारंपरिक पद्धतीने बनवते म्हणून स्वच्छ धुवून त्याला भिजवून ठेवत आहे. पूर्वी असंच करायचे, गहू भिजवून पाण्यामध्ये त्याला जे साल असतं ते नरम पडतं म्हणून असं करायचे आणि कापडावर सुकायला ठेवायचे. आता हे गहू भिजून झाले तोपर्यंत आपण डाळींना शिजवायला ठेवून या. तर इथं मी तिघं डाळी मिक्स करते आणि त्यांनाही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर डाळी आपल्या पाव पाव कप म्हणून घेतलेल्या आहेत. तर इथं 0.75 कप एवढ्या या डाळी आहेत. त्यासाठी मी 2 कप एवढं पाणी ठेवत आहे आणि कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत त्यांना शिजवून घेत आहे. तर डाळीची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण डाळी आपल्याला छान इथं शिजवून घ्यायच्या आहेत, कच्च्या नाही ठेवायच्या. मस्त मऊ डाळ असते. तर डाळ शिजते तोपर्यंत आपले हे गहूही चांगले भिजले गेलेले आहेत, वरची साल ही नरम पडलेली आहे. जर तुम्हाला ही प्रोसेस नाही करायची असणार तर तुम्ही फक्त गव्हांना पुसून त्यांना दळू शकतात, पण पारंपरिक पद्धतीने असेच बनवले जातात. गव्हाचं हे पाणी काढून घ्यायचं, गाळणीमधून सगळे गहू काढून घ्यायचं आहे आणि पाणी तुटण्यासाठी सुती कापडावर गव्हाला असं पसरवत ठेवायचं आहे. लगेच त्याचं पाणी तुटतं, जास्त वेळ लागत नाही. गव्हांना असं पुसून घ्यायचं आहे आणि लगेचच त्यांना 5 ते 10 मिनिटात दळायला घ्यायचं आहे, म्हणजेच त्याची भरड करायची आहे. तर हे बघा, गहू असं मी पुसून घेत आहे म्हणजे पटकन ते कोरडे होतील. तर बघा, जास्त वेळ त्याला सुकवायचं नाही आहे. बघा, मस्त तयार झालेत. आता याची भरड करून घेऊया. मिक्सरला चालू बंद करत आपल्याला हे भरड करून घ्यायचे आहे.
भरड इथं तयार झालेली आहे. याला आपण आता जाड गाळणीने गाळून घेणार आहोत. तर आपल्याकडे गाळणे असतातच, त्याच्याने गाळून घ्यायचं आणि परत वरती जे जाड अख्खे गहू राहतील त्यांना परत त्याच प्रोसेसने बंद चालू करत, मिक्सरला बंद चालू करत दळून घ्यायचं आहे. आता हे जाड गहू असे निघालेले आहेत, यांनाही मी परत दळून एवढा इथं आपला इथं भरड तयार केलेली आहे. आता याची जे कोंडा आहे त्याला असं पाकडत उडवायचं असतं. पूर्वी उखळमध्ये जे करायचे कुटायचे, जमिनीत उखळ राहायचं, त्याच्यात गहू कुटले जायचे, भिजवलेले गहू, आणि कोंडा काढला जायचा, असं पांखडलं जायचं आणि त्याच्याने कोंडा उडायचा साईडला, परत त्याच प्रोसेसने परत ते उखळमध्ये कुटायचे, अशा पद्धतीने कोंडा काढून घ्यायचे. पण आता मात्र आपण असं म्हणतो की फार जीवनसत्व असतं गव्हांच्या कोंड्यामध्ये, तर तुम्ही हे नाही काढलं तरीही चालणार आहे. पण मी पारंपरिक पद्धतीनेच करते म्हणून थोडाच काढला आहे, पूर्ण कोंडा मी काढत नाही आहे, एवढा निघालेला आहे, जास्त मी काढणार नाही. आणि डाळी आपल्या इथं छान अशा शिजून गेलेल्या आहेत. बस अशाच पद्धतीने डाळी छान शिजवून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही चण्याची डाळ ही मस्त इथं शिजलेली आहे. तर ह्या खिचड्यामध्ये चण्याच्या डाळीचं प्रमाण थोडं जास्त केलं तरीही चालतं आणि बाकी डाळींचं प्रमाण कमी केलं तरीही चालतं. डाळीचे कमी जास्त प्रमाण आपण करू शकतो. आता जो आपण भरड आपण तयार केलेली आहे तिलाही मी इथं शिजवायला ठेवते. त्यासाठी मी इथं 1.5 कप पाणी टाकलेलं आहे आणि भरड आपली इथं पाव कप तयार झालेली आहे, अर्धा कप गव्हाची भरड टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, नाहीतर गठोळ्या होतात त्याच्या. कुकरचं झाकण लावून आपल्याला 3 सिट्ट्या ह्याच्या करून घ्यायच्या आहेत. पटकन शिजते कारण की आपण त्याला भिजवून ठेवलेलं होतं म्हणून. आणि बघू शकतात मस्त नरम आपली इथं भरड शिजून गेलेली आहे. आता ज्या डाळी आपण शिजवून ठेवलेल्या होतात त्याच्यात याला मिक्स करायचं आहे. तर खिचड्या बनवण्यासाठी मी कढई घेतलेली होती, त्याच्यात डाळ टाकून दिलेल्या शिजवलेल्या डाळी आणि कुकरमध्ये थोडं डाळ लागलेली होती त्याच्यात पाणी टाकूनही काढलेलं आहे. पाव कप एवढं पाणी टाकलं आहे. आता भरडही त्याच कढईमध्ये टाकायची आणि कुकरलाही थोडंसं पाणी टाकून लागलेली भरड आहे ती निघून जाईल. साधारण मला इथं दोघं मिळून पाऊण कप एवढं पाणी मी इथं टाकलेलं आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करायचं. ही रवी असते, रवीने करा किंवा चमच्यानेही करू शकतात. छान याला घोटायचं असतं. शिजलेल्या डाळी आणि भरड हे दोघंही एकजीव होऊन जातात याच्याने आणि खूप मस्त चव लागते. आता खिचडा हा थोडा पातळ असतो, त्यासाठी मी इथं 1 कप पाणी टाकत आहे. पहिलंही पाऊण कप मी इथं पाणी टाकलेलं होतं ते, आणि हे कन्सिस्टन्सीनुसार कमी जास्त पाणी तुम्ही करू शकतात. आणि रवीने त्याला छान असं घोटून घ्यायचं आहे पाणी टाकल्यानंतरही 2 ते 3 मिनटासाठी.
आता गदकही याला आलेला आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात अशी असते. खिचडा एकदम पातळच असतो. मस्त गरमागरम वाफळता खिचडा खायचा खूप छान लागतो. ह्या स्टेजला मी आता अर्धा चमचा एवढी हळद टाकते आणि 2 टीस्पून म्हणजे 1 चमचा एवढं मीठ टाकत आहे. मीठ तुम्ही कमी जास्त करू शकतात. खिचड्यामध्ये जास्त मसाले किंवा लाल मिर्च पावडर जात नाही, फक्त हळद आणि मीठ आणि जिऱ्याची फोडणी एवढंच जातं. आता याला फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवू. अशाच मस्त चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा. आणि मस्त गरमागरम वाफाळता इथं खिचडा तयार आहे. खास करून आषाढ महिन्यात ही रेसिपी केली जाते. खूप खूप हेल्दी आहे, नक्कीच ट्राय करा तुम्हीही. आता याला आपण फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी इथं 2 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. हिरवी वेलची घेतली आहे 3, त्यांना मी फक्त असं ठेचून घेतलं आहे, फोडून घेतलं आहे. तुम्ही तर पावडरही टाकू शकतात. 7 ते 8 लसूणच्या पाकळ्यांचे असे लांब लांब काप केलेले आहेत. 1 चमचाभर जिरं, 4 हिरवी मिरचीला असं लांबमध्ये कापून घेतलेला आहेत आणि कढीपत्ता टाकून पाव चमचा हिंग टाकायची आणि मस्त अशी खमंग फोडणी याच्यावर घालायची आहे. खूप काही वस्तू लागत नाही ना, जास्त पसारा मांडला जातो. खूप पटकन होणारी आणि एकदम पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाका, मस्त लागते. चला मग आता पटकन सर्व करूया. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ खाली लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत रेसिपीला शेअर करा आणि बाजूचं बेल घंट्याला नक्कीच दाबा. चला मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.